पाटीदार समाजाचा लढवय्या युवा नेता हार्दिक पटेल आता लग्नाच्या बेडीमध्ये अडकणार आहे. तो आपली मैत्रीण किंजल पटेल हिच्यासोबत लग्न करतोय. अत्यंत साधेपणानं हे लग्न सत्तावीस जानेवारीला होणार आहे. पटेल समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हार्दिक पटेल यांना गुजरातमध्ये मोठं आंदोलन उभारलं होतं. त्यानंतर तो देशभरात प्रसिद्ध झाला होता. हार्दिकच्या वडिलांनी त्याच्या लग्नाच्या बातमीला दुजोरा दिलाय. किंजल पटेल नेमकी कोण आहे ते आपण पाहूया. किंजल पटेल ही हार्दिक पटेलची बालमैत्रीण आहे. किंजल पटेल ही आर्ट्सची पदवीधर आहे आणि नंतर एच आर तिनं अर्ध्यात सोडलंय. किंजल पटेल आता लॉ करते. लेखन आणि वाचनाची तिला आवड आहे. किंजल रोजनिशी लिहिते आणि मनसोक्त भटकायला तिला आवडतं. हार्दिक पटेलच्या राजकीय प्रवेशाला किंजलच्या घरच्यांचा विरोध होता. मात्र आता ते दोघे लग्नाच्या बेडीमध्ये अडकत आहेत.